एक म्हणजे हे वर्तमानपत्र किंवा मीडियाच्या लोकांनी जाहीर केलं आहे, आम्ही कुठलंही जाहीर केलेलं नाही. एक आमच्याकडे जो प्रस्ताव आला, कणकवलीतली प्रतिष्ठित मंडळी, कणकवलीतले काही डॉक्टर होते, काही वकील होते, कणकवलीतले काही व्यापारी होते, कणकवली शहरातले जे काही मानकरी आहेत ते मानकरी होते. त्यांचा प्रस्ताव असा आला की कणकवली शहर छोटंसं आहे, इथे जर आपण शहर विकास आघाडीकडून जर निवडणूक लढवली तर चालेल का, कारण काय विकास आला मग सगळ्या पार्ट्या आपल्याला पैसे देईल असं त्या सगळ्या शिष्टमंडळाचं म्हणणं होतं. मी म्हटलं हा निर्णय मी एकटा घेऊ शकत नाही, हा निर्णय आमचे वरिष्ठ ठरवतील. आता त्याच्यात कोणाकोणाशी त्यांनी चर्चा केली हे मला माहिती नाही. ही चर्चा आज आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांचं मी या ठिकाणी काम करतो म्हणून मला त्यांनी विचारलं, तर म्हटलं हा प्रस्ताव तुमचा जो आहे हा प्रस्ताव आम्ही वरिष्ठांपर्यंत पाठवू आणि वरिष्ठांनी याच्यावर जर निर्णय घेतला तर पुढची जी काही बोलणी आहे ती आपण या ठिकाणी करू. अशा प्रकारचा निर्णय आमचा, म्हणजे कुठलाही निर्णय झालेला नाही.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.